नमस्कार मंडळी मंडळी आज शनिवार तेरा जुलै, हा चाकणचा बैल बाजार. आज ज्या बैल बाजारातील बैलाच्या ज्या किमती, बैलांचे जे बाजार भाव या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. पाहू ना कुठला आहे हो बैल? बैल कुठला आहे?
पहिले आळे फाट्यात
आळे वाट्याचा आहे. काय सांगायला ते?
तीस हजार.
तीस. दाताला कसं आहे?
दाताला आज
आदत आहे अजून? गाड्याला पळवलाय?
नाही.
घरचा आहे का हो? कोणती ती जात याची? गावरानमध्ये का? कितीपर्यंत मागते आता बाजारात?
बाजारात पंचवीस पर्यंत.
शेतकरी आहे का?
हा, ठीक.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
त्र्याण्णव पंचवीस एकवीस बारा एक्क्याऐंशी.
पाहुणं कुठला आहे होय?
सासवड.
सा काय सांगायला ते?
सांगाय पन्नास सांगितले.
म्हैसूरमध्ये का?
मग
कसं आहे दाताला?
पाच
कितीपर्यंत मागते आता बाजारात?
बत्तीस पर्यंत मागितलं आता.
द्यायचं किती आपल्याला?
फायनल प पस्तीसला द्यायचं.
शेतकरी आहे ना?
शेतकरी.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
पंच्याण्णव बावन्न दोनशे तेरा सातशे त्र्याहत्तर.
पाहुणं कुठला आहे होय?
सांगोलाचा.
काय सांगायला याचे?
सांगा सत्तावीस.
किती महिन्याचा आहे बच्चा?
चार पाच महिने.
चालून दाखवा ना थोडा. काय सांगायला याचे?
सत्तावीस.
कितीपर्यंत मागते आता?
वीसला मागू.
मग
द्यायचं कितीच्या भावाने मग?
करू कमी सर.
किती आणले होते आज?
सात.
किती राहिले?
एक.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
शहाण्णव.
एकोणनव्वद एकोणनव्वद पंच्याहत्तर पंधरा चौसष्ट एकोणसत्तर.
कधी फोन करतो मला सांगा.
पाहुणं कुठला आहे बैल? बैल कुठला आहे?
कुठला आहे? कल्याणचा.
कल्याण. काय सांगायला याचे?
सांगायला पंचेचाळीस.
कोणती ती जात याची?
एक लाख.
खिल्लारमध्ये आहे का? गाड्याचा आहे का?
हो हो,
छकडीला कोणत्या गांधी पळतो?
दोन्ही बाजू
कितीपर्यंत मागते आता बाजारात?
मागतात तीस बत्तीस पर्यंत.
मग द्यायचं कितीला आपल्याला फायनल?
हो, काय कसं होईल जसं.
शेतकरी आहे का? शेत Mobile number आहे ना आपला?
हो sir. Nine eight double three six two one eight nine.
पाहुणं कुठला आहे हो मोरा?
मोरा चांडवली.
काय सांगायला ते?
सांगाय पंचेचाळीस आहेत. चार दाती.
चार जाते. कसं आहे शेती कामाला आहे का?
हा, शेती कामाला.
कितीपर्यंत मागते आता?
हा, पस्तीसला मागतो.
द्यायचं कितीला मग आपल्याला?
देऊ दोन कमी चाळीसला.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
सत्तर त्र्याऐंशी बावीस नव्वद अकरा.
दोन दाती शेट, दोन दात.
पाहुणं कुठला आहे बाई?
माझ्याचा आहे हा, कराडचा आहे.
काय सांगायला ते?
हे सांगा पा साठ हजार.
साठ हजार.
साठ हजार.
दाताला कसं आहे? चार दोन दाती.
दोनच दात, दोन दात. डोक्याचा माप आहे
कसं आहे शेती कामाला आहे गाड्याचं आहे?
शर्यतीसाठी.
कितीपर्यंत मागते आता?
बावनला मागायचं कोणी पण, शेवट पंचावन्न घ्यायचं.
पंचावन्नला यायचं.
हां, शेवट.
मोबाईल नंबर आहे ना?
नव्याण्णव एकवीस त्र्याऐंशी चौदा बहात्तर.
कोणती ती जात्याची?
खिल्लार, खिल्लार, मोरला खिल्लार. हे दोन दोन दात. हे सांगाय पंच्याऐंशी.
यांची सांगा पंच्याऐंशी का?
सत्तरला मागे दे. सत्तरला कोणी मागा दे.
कितीच्या भावाने द्यायची फायनली?
सत्तरला मागा द्या. शेवट बहात्तर घ्यायचं त्यांचं.
बहात्तर का?
बहात्तर घ्यायचं शेवट.
मोबाईल नंबर द्या परत.
नव्याण्णव एकवीस त्र्याऐंशी चौदा बहात्तर.
किती आणले होते आज
सहा वैले ती दोन्ही तिकडं तुला टाकलेली.
तिकडं? बाजार कमी आहे आज.
माल बघून ये.
पाहुणं कुठून आहे हो?
कन्नड मुंडोळी तांडा.
कन्नडवरून.
हां, नाही नाही, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
कन्न कर्नाटक मग संभाजीनगर. घेतला का?
हां, एक्कावन्नला
कितीला घेतला? कायला घेतला? शर्यतीला?
शर्यतीला
तुमच्या इकडे काय असते?
बिनजोड.
बिनजोड शंकरपट असतो का?
हां हां हां
कित कसं आहे चाकणचा बाजार मग?
चाकण बाजार एकदम भारी आहे.
कधी आलं ते?
रात्री आलो पाच वाजता.
दर शनिवारी आता का कधी आता?
नाही नाही, ह्याच शनिवार आलो, पहिला शनिवारी.
पहिल्या शनिवारी आल्या
हां, तुमच्याच युट्यूबवरनं आलो दादा.
खरं का?
हां, ही सगळं एक गँग झाली संभाजीनगरची, ही सगळी गँग आहे ती.
पहिली नेलती का बैल ना?
हां, पहिले नेलेले हिवाळ्यात.
पुन्हा घेतला शेतकऱ्यांकडून घेतला कसं घेतला?
हां, शेतकऱ्याकडून घेतलेला आहे.
चालतंय, तुम्हाला शुभेच्छा.
चालेल.
कुठला आहे मला?
हा कर्नाटकचा आहे.
काय सांगायला?
ते दोघांचे पासष्ट.
दोघांचे पासष्ट. जोडी का?
हा, जोडी पासष्ट.
म्हैसूर का? आणि पलीकडचे ते
हा, म्हैसूर. पलीकडचे बत्तीस.
खिल्लारमध्ये का?
हा, खिल्लार गावरान.
कितीच्या भावाने द्यायचे फायनल तुम्हाला?
हे पंचावन्नला देऊ.
पंचावन्नला.
हा, आणि तो अठ्ठावीसला देऊ.
हा पंचावन्नला आणि अठ्ठावीसला का? मोबाईल नंबर आहे ना आपला?
पंच्याण्णव एकसष्ट एकतीस पंचवीस एकोणीस.
काय सांगायला यांचे?
हा ऐंशी.
सांगायला काय? ऐंशी. कुठला आहे माल?
सांगोला.
अलीकडचं कोणती तिथे जात म्हैसूर आहे का?
नाही, कारंडी जाते.
करंडी. कितीला मागते आता बाजारात?
साठला.
साठला. कितीचे भाव द्यायचे मग फायनल?
सत्तरच्या द्यायचे नाही.
सत्तरच्या आत द्यायचे ना? आदतमध्ये का बच्चे?
आदत आदत.
मोबाईल नंबर आहे ना असेल तर आपला.
अठ्ठ्याण्णव पन्नास चौपन्न चौदा झिरो.
किती आणले होते आज?
सहा आणली.
सहा आणले का? दोन राहिले का?
हा, बघा ना मागून पुढून.
पाहुणं कुठला आहे बैल?
फाईटचा.
फाईटचा आहे. काय सांगायला?
तीस हजार.
आदत आहे का?
हा.
गाड्याला पळवलाय?
हा, पळाला.
कुठं कांडे वगैरे काटा?
कांड्यावर पळाला.
कितीपर्यंत मागते आता?
हा, मागते तर वीस पर्यंत.
वीसपर्यंत. द्यायचं कितीला?
द्यायचे पंचवीस.
शेतकरी का?
शेतकरी.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
त्र्याहत्तर पन्नास पंच्याण्णव झिरो पाच त्र्याऐंशी.
सैदाची गोरे दोन्ही.
सहा सात ते.
हा, शेती कामाला.
कसं आहे शेती कामाला आहे? कुठला आहे माल?
मला हे शंकेश्वरली पाणी.
कितीला मागते जोडी?
जोडी मागाच्यात बहात्तरला.
कितीचं भावान द्यायचे आपल्याला?
ब्याऐंशी हजार घ्यायचे.
ब्याऐंशी.
हा.
सहा सहा दाती आहे. मोबाईल नंबर आहे ना?
नव्याण्णव सत्तर तेहतीस शहाण्णव ऐंशी.
कुठली वासरं?
मनसरचे.
काय सांगायला यांचे?
सांगायला साठ.
जोडीचे?
जोडीचे.
दाताला किती?
दाताला दोन दोन.
दोन दोन दाते. मारीच आहे का? कितीपर्यंत मागते दादा?
आता एक्केचाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस.
द्यायचं कितीच्या भावाने फायनल?
पंचवीसच्या भावाने.
पंचवीसच्या भावाने द्यायचे दोन्ही. मोबाईल नंबर आहे ना आपला?
घ्या, नव्याण्णव साठ पंचवीस पंधरा शहात्तर.